श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पंधरा सप्टेंबर, वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे अविधवा नवमी. तर या दिवशी श्राद्ध करणं महत्वाचं असतं. अविधवा नवमी श्राद्ध विशेषतः त्या स्त्रीसाठी असतं जिचं आपल्या पतीच्या जिवंतपणी निधन झालेलं असतं. तिला मरणोत्तर श्राद्ध अविधवा नवमी म्हणून ओळखलं जातं. तर या श्राद्धाला महत्त्व देऊन तिच्या पतीच्या निधनानंतर सुद्धा हे श्राद्ध केलं जातं. हे श्राद्ध तिच्या मुलानेच करायला पाहिजे, पण जर पण जर मुलगा नसेल तर तिचा पती स्वतः श्राद्ध करू शकतो. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एका सुवासिनीला जेवायला घालावं. तिला साडी, अन्न किंवा भेटवस्तू देऊन संतुष्ट करावं. जिचं श्राद्ध आपण करत आहोत तिला नैवेद्य दाखवावा आणि या दिवशी आईचं श्राद्ध करणं देखील योग्य मानलं जातं. अविधवा नवमीच्या श्राद्धाने कुटुंबातील मृत महिला सदस्यांच्या आत्म्यांना शांती मिळवते आणि जे व्यक्ती या दिवशी श्राद्ध करतात त्यांचं जीवन स्नेह, मातृत्व आणि आनंदाने भरलेलं राहतं. या दिवशी ब्राह्मणांना आणि विशेषतः ब्राह्मणींना भोजन देणं महत्वाचं आहे. वृद्ध महिलांना भेटवस्तू देणं देखील या दिवशी विशेष मानलं जातं. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून मातृशक्तीचं स्मरण करावं. गाय, कुत्रा, मासे, मुंग्या आणि कावळ्यांना अन्न आणि पाणी देणं, त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. धार्मिकदृष्ट्या अविधवा नवमी हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा केल्याने कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि पितृदोष नष्ट करण्यासाठी मदत मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला आज दिवा लावायचा आहे, तर तो कधी लावायचा, कुठे लावायचा आणि कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांचे अपुरे किंवा वाईट कर्म त्यांच्या वंशजावर परिणाम करतात. या दोषाला पितृदोष असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात विविध प्रकारचे दोष असू शकतात आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा दोष म्हणजे पितृदोष. जो व्यक्ती आपल्या पूर्वजांच्या कष्टातून किंवा संकटातून गेलेला आहे त्याच्या कुंडलीमध्ये हा दोष निर्माण होऊ शकतो. दरवर्षी पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे श्राद्ध न केल्यामुळे आणि त्यांचे आत्मा शांतीसाठी पूजा न केल्यामुळे हा दोष वाढत जातो आणि त्यामुळे जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जाणं सुरू होतं. पितृदोषामुळे कुटुंबात तणाव, प्रगतीमध्ये अडथळे, अचानक आजारपण, आर्थिक अडचणी आणि अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. मुलांचं शिक्षण, नोकरी, विवाह आणि संतान प्राप्तीमध्ये अडचण येणं देखील पितृदोषामुळे होऊ शकतं. तर यासाठी काही खास तिथींवरती आपण जर उपाय केले तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. या उपायांमध्ये एक प्रभावी उपाय म्हणजे आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे.
तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला अगदीच वेळ असेल आणि तुम्ही घरी असाल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर हा उपाय शिवपुराणामधील एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणून ओळखला जातो. या उपायाला घरातल्या स्त्रीनेच करणे उत्तम आहे. पण जर स्त्रीला मासिक धर्माची समस्या असेल तर घरातील पुरुषाने हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचा आहेत आणि त्यावरती एकवीस दुर्वांच्या सात जुड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवायचा आहेत आणि त्यावरती कणकेपासनं एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि त्या वातीचा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तिळाचं तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि जर तिळाचं तेल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मोहरीचं तेल सुद्धा वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे तिळाचं आणि मोहरीचं दोन्हीही तेल नसेल तर जे कोणतं तेल तुमच्या घरामध्ये असेल, जे तुम्ही देवपूजेमध्ये वापरता ते सुद्धा घातलं तरीही चालेल. आता हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि घरात ज्या ठिकाणी पाणी साठवलेलं असतं म्हणजे हंडा असेल, माठ असेल किंवा फिल्टर असेल तर तिथे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की जिथे पाणी साठवलं जातं तिथे पितृंचा वास असतो आणि दिवा लावल्यानंतर त्याचा परिणाम आपल्यावर सकारात्मक होतो आणि पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. ज्या ठिकाणी दिवा प्रज्वलित केला आहे तिथे तुम्हाला तांदळानं भरलेली प्लेट ठेवायची आहे आणि त्यावरती एकवीस दुर्वांच्या सात जुड्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर जर तुमच्या पितरांचं नाव तुम्हाला माहिती असेल तर हात जोडून त्यांचे नाव घ्या आणि जर त्यांचं नाव तुम्हाला माहिती नसेल तर ओम पितृदेवाय नमः हा मंत्र एकवीस वेळेला जप करा. तसेच तुमच्या कुटुंबातील एखादी स्त्री नवमीच्या तिथीला मरण पावली असेल तर तिचं नाव देखील घ्या आणि आपल्याला कळत न कळत झालेल्या चुकांसाठी क्षमा मागायची आहे. त्याचबरोबर क्षमा याचना करून तुम्हाला त्यांच्याकडून आशीर्वाद मागायचा. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तेवढं पुरेसं तेल तुम्हाला घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय जर केला तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती येईल. ज्या घरात आजच्या दिवशी पितृंच्या स्मरणार्थ हा दिवा लावला जातो त्या घरावर पितृची कृपा अखंड राहते आणि जेव्हा पितृ प्रसन्न होतात तेव्हा त्या घरातल्या लोकांच्या जीवनामध्ये भरभराट सुरू होते. त्यांच्या जीवनातील सर्व संकटे, दोष आणि दारिद्र्य दूर होतं आणि कुटुंबाच्या प्रगतीला गती मिळते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.